नाताळाची सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागताला शिर्डीत साई दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी साईबाबांना भरभरून दान दिले आहे. दहा दिवसात एकूण सोळा कोटी रुपये साईबाबांच्या झोळीत जमा झाले आहेत. शिर्डीत तेवीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान तब्बल आठ लाख भाविकांनी साई दर्शन घेतले आहे. साई दर्शनाला आलेल्या भाविकांनी भरभरून दान दिले असून विविध माध्यमातून दहा दिवसात जवळपास सोळा कोटी रुपये साईबाबांच्या तिजोरीत जमा झाले आहेत. सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचे स्वागत साई दर्शनाने करण्यासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. आलेल्या या भक्तांनी साईबाबांना भरभरून दान अर्पण केले आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.
ओम श्री साईनाथाय नमः. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने नाताळची सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत या निमित्ताने तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस अखेरच्या सप्ताहामध्ये जे शिर्डी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, तो महोत्सव अतिशय उत्कृष्ट रीतीने पार पडलेला असून या दरम्यान आठ लाखाहून अधिक साई भक्तांनी श्री साई समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. या दरम्यान विविध स्वरूपाच्या देणगीच्या रूपाने संस्थांना पंधरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची देणगी प्राप्त झालेली असून साई प्रसादालयामध्ये देखील सहा लाखपेक्षा अधिक साई भक्तांनी मोफत प्रसाद भोजनाचा लाभ घेतलेला आहे. तसेच एक लाख पंचवीस हजारपेक्षा अधिक साई भक्तांनी अन्न पाकिटांचा देखील लाभ घेतलेला आहे. अकरा लाख दहा हजार सहाशे लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झालेली असून त्याद्वारे एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये संस्थांना प्राप्त झालेले आहे. संस्थांमार्फत सात लाख शेहेचाळीस हजार चारशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचा लाभ मिळालेला आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने प्राप्त झालेल्या दानाचा विनियोग हा श्री साईबाबा हॉस्पिटल, श्री साईनाथ रुग्णालय, श्री साई प्रसादालय, मोफत भोजन व्यवस्था, नंतर संस्थांच्या विविध शैक्षणिक संस्था आणि बाह्य रुग्णांना चॅरिटीच्या सुविधा, त्याचप्रमाणे साई भक्तांना विविध प्रपा प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या उभारण्यासाठी जे काही उपक्रम राबवले जातात आणि जे सामाजिक काम केले जातात त्यासाठी या दानाचा उपयोग करण्यात येत आहे.